नमस्कार, मी पाटलोबा पाटील, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बागकामासंदर्भातल्या कोर्सची माहिती घेणार आहोत सुहास प्रभुदेसाई यांच्याकडून.
नमस्कार, मी सुहास प्रभुदेसाई. आम्ही आत्ता नुकतंच माळी प्रशिक्षण सुगंधी आणि समृद्धी कोकण या एन जी ओतर्फे चालू केलं आहे तळवड्यामध्ये. त्याचा मुख्य उद्दिष्ट असं आहे, तळवडे येथे चालू केलं आहे. पितांबरी प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे जे ओनर आहेत रवींद्र प्रभुदेसाई यांच्या माध्यमातून. त्यांची एक अशी कल्पना होती की इथल्या ज्या स्थानिक लोक जे आहेत, मुलं आहेत, नववी नापास, की जेणेकरून त्यांना पुढे काही शिकता येत नाही, अशा मुलांना आपण एक चांगलं प्रशिक्षण देऊन त्यांना पुढे त्यांची स्वतःची कलम बांधणं वगैरे ह्या दृष्टीतून त्यांना आपण तयार करतोय. असे आपल्याकडे पंधरा विद्यार्थी ॲट प्रेझेंट तयार झालेले आहेत की जेणेकरून ते पुढे आपला स्वतःचा उद्योग चालू करतील. आणि आमच्या पितांबरी प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीमध्ये पण ॲग्रो रिलेटेड खूप प्रोजेक्ट्स आहेत, तर तिथे पण आम्हाला माळी लोकांची खूप गरज आहे, म्हणजे कलम बा तर आम्हाला त्याचा खूप उपयोग होईल. आणि हे जे आमचा कोर्स आहे एक वर्षाचा, पूर्णत्वे एक प्रॅक्टिकल आणि प्रॅक्टिकल असतं आणि थिअरी, हा असा पूर्ण एक वर्षाचा कोर्स आहे. आणि हा कोकण कृषी विद्यापीठाच्या संलग्न आहे, म्हणजे त्याचं एक तुम्हाला पूर्ण तुम्ही केलं की त्याचं एक सर्टिफिकेट मिळणार.
म्हणजे कुठेही चालू शकतं.
हां, म्हणजे कुठेही तुम्ही जर भारतभर गेलात किंवा त्याचा ते उपयोग आहे. कारण कसं आहे की मान्यता प्राप्त आहे, गव्हर्नमेंट अंडरटेकिंग आहे, महाराष्ट्र सरकार आणि कृषी विद्यापीठाला संलग्न आहे, त्याच्यामुळे याचा खूप त्यांना उपयोग होऊ शकतो.
मान्यता म्हणजे विद्यापीठाची मान्यता आहे आणि कृषी विद्यापीठाचंही आहे.
म्हणजे ते स्वतःची नर्सरी किंवा उद्योग आपला चालू करू शकतात. आमच्या इथे पण ते जॉईन झाले तर आम्ही पण त्यांना उद्योग आहे आणि भरपूर उद्योग आहेत की जिथे आत्ता रिक्वायरमेंट आहे, पण माळी प्रश माळी प्रशिक्षित असे ऑथेंटिक नाही आहेत.
आणि असे खूप उद्योग आहेत की ज्यांच्याकडे बाग
त्यामुळे ह्याचा खूप फायदा होईल, कंपनीला फायदा होईल, त्या मुलांना फायदा होईल आणि चांगलं त्यांचं एक
एक नवीन अभ्यासक्रमाचं
नवीन अभ्यासक्रमाचा एक चालू केला आहे आम्ही आणि नक्की त्याला आम्हाला यश मिळेल. आणि ती मुलं जे शिकवणारे शिक्षक आहेत ते एम एस सी वगैरे झालेले आहेत, M S C agro, M S C forestry. त्यामुळे आम्हाला बाहेरून शिक्षक घेण्याची गरज नाही आहे आणि ते एक्सपिरियन्सवाले आहेत.
गरज.
जवळजवळ दहा पंधरा वर्ष आमच्याकडे वेगवेगळ्या प्रोजेक्टवरती ते कामं करत आहेत. म्हणजे भातशेती असेल, सोनचाफा असेल, ग्राफ्टिंग असेल. हां हां
पण पितांबरी उद्योग समूहात सगळे हे काम चालू असल्यामुळे त्यांना वर्षभर सगळ्या प्रकारचं काम हाताळण्याला मिळेल आणि त्याचं हां
बरोबर आहे, हाताळणं मिळेल. म्हणजे प्रॅक्टिकल असणं हे अतिशय महत्त्वाचं, गरजेचं आहे.
हां आणि कौशल्य त्यांचं वाढीस लागेल आणि कुठेही ते मग त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचं काम करायला पुढं संधी मिळेल, संधी मिळेल.
कौशल्य वाढीचं आणि चांगला उपयोग होईल, त्याचा संधी मिळेल, हां, एक्सपिरियन्स मिळेल.
त्यांचा एक्सपिरियन्स चांगला
आणि हे काळाची गरज आहे की.
गरज.